ए अरुण, आज कुठं निघाला रोडवर?
अरे, तुझ्या बरोबर असलो ना, रोडवर जायला लागेल.
बाय the way, पुढच्या महिन्यात माझ्या बायकोचा आहे ना डोहाळ्याचा कार्यक्रम आहे. तर जेवायला येशील हा?
काय चला, दिवसाच्या सुरुवातीला चांगला शॉक दिला रे तू. एक मिनिट. हा आई. अगं सोड ना यार, काय लग्नाचं धरून बसली तू? कुठं तुझ्यासाठी सून सर्च करू बरं आता मी?
ए यार, काय झालं का? कसल्या टेन्शन मध्ये?
अरे काही नाही रे, या आईचा फोन सतत म्हणती लग्न करा, लग्न करा.
अरे तर कर ना लग्न. अरे सिम्पल आहे.
अरे मला माहित नाही का? पण लग्नासाठी पार्टनर मिळाला पाहिजे ना, तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
अरे मग जोडी ऍप ट्राय कर ना, इझी आहे.
जोडी ॲप काय आहे ते?
अरे हे एक मॅच मेकिंग ऍप आहे. या ठिकाणी डिप्लोमा, 12वी, 10वी यापेक्षा कमी शिक्षण असणाऱ्यांसाठी सुद्धा प्रोफाईल अवेलेबल आहे आणि यांच्या प्रोफाईलचे सगळे नंबर व्हेरीफाय केलेले आहे.
काय मस्त रे! पण माझी इंग्लिश चांगली नाही ना, ऍप कसं यूज करणार?
अरे पूर्ण ऍप मराठीमध्ये, टेन्शन नको घेऊ.
सुपर रे, इतके दिवस मला कळालंच नव्हतं, उगाच स्ट्रगल करत होतो. आत्ताच डाउनलोड करतो जोडी ऍप.
ए अरुण, ऐक ना, नेक्स्ट वीक मध्ये ना माझं लग्न आहे, तर यायला विसरू नको बरं का.
अरे बाप, पुन्हा एक धक्का. आता मी पण पार्टनर फाइंड करतो आणि या सगळ्यांना इन्व्हिटेशन दाखवतो.
तर आजच डाउनलोड करा जोडी ऍप आणि शोधा तुमचा परफेक्ट जोडीदार.